नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना मोठा धक्का बसला असून चक्क अंतरवाली सराटी गावकऱ्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध करत थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मराठा आरक्षण तसेच सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. 4 जूनपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू करणार आहेत. मात्र जरांगे पाटील यांच्या उपोषणाला चक्क गावकऱ्यांनीच विरोध केला असून जरांगे पाटलांना परवानगी देऊ नये अशी मागणी अंतरवाली सराटीमधील काही गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की जालन्यातील अंतरवाली सराटी गावामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 4 जूनला पाचव्यांदा उपोषणाला बसणार होते. त्यांच्या उपोषणाची तयारी पूर्ण झाली होती. मात्र हे सर्व सुरू असताना मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या उपोषणाला अंतरवाली सराटीमधील गावकऱ्यांनी विरोध दर्शवत थेट जिल्हाधिकारी यांच्याकडेच निवेदन सादर करत आंदोलन रद्द करण्याची मागणी केली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांचे सहकारी राहिलेल्या डॉक्टर रमेश तारक, किरण तारक यांच्यासह काही गावकऱ्यांचा या उपोषणाला विरोध होता. जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी देऊ नये अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या निवेदनावरती गावातील तब्बल 100 लोकांच्या सह्या असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मात्र यामध्ये कमालीची गोष्ट म्हणजे आतापर्यंत जरांगे पाटलांना डोळे झाकून पाठिंबा देणाऱ्या गावकऱ्यांनी अचानकपणे आपला निर्णय का बदलला, आपली भूमिका का बदलली, हा प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील यांच्याकडून यामागे पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे. देवेंद्र फडणवीस गावातील लोकांना समोर करून राजकारण खेळत असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.